जय जिजाऊ, जय शिवराय. आपण समस्त नागरिकांच्या वतीनं, मातापित्यांच्या अ, वतीनं श्रीरामसेना हिंदुस्थानच्या माध्यमातून अ, या ठिकाणी आर पी डी कॉलेजच्या पटांगणामध्ये अ, शनिवारी अ, दहा जानेवारी शनिवारी अ, उद्या आपण या ठिकाणी चला जाणून घेऊया आईवडिलांच्या वेदना हा कार्यक्रम या ठिकाणी प्रबोधनकार वसंत हंकारे सर अ, ह्यांचं प्रबोधन या ठिकाणी ठेवलेलं आहे. तरी मी समस्त माझ्या नगरीतील अ, संपूर्ण माता भगिनी, मायबाप बंधू, अ, शिक्षण वर्ग, अ, शिक्षण संस्था या सर्वांना विनंती करू इच्छितो की अ, शनिवारी अ, ठीक अकरा वाजता आर पी डी कॉलेजच्या या पटांगणामध्ये अ, त्यांचं प्रबोधन होणार आहे. आपण अ, सर्वांनी आपल्या अ, मुलांना, मुलींना या ठिकाणी घेऊन यावं हीच विनंती अ, मी करत आहे. जय शिवराय, जय शंभूराय.
नमस्कार. आज इथे आपण अ, स- जो प्रोग्राम ठेवला आहे तो कशासाठी ठेवला आहे अजून कुणालाही याचा ज्ञान नाही आहे. फार मोठी अ, एक प्रोग्राम म्हणा, कार्यक्रम म्हणा, फार मोठा होणार आहे. ह्याच्यासाठी प्र प्रत्येक आईवडिलांनी मुलांना इथं आणणं, त्यांच्याशी अम, म्हणजे इथं ज्यांना काय सांगणार आहे ते समजतंय. आणि आजकालची मुलं जी ना रिस्पेक्ट घरात कुणाला देतात, मोठ्यांना ना देतात, त्यांनी ना टीचरला देतात आणि त्यांना एक भीती हा शब्द त्यांच्यामध्ये राहिलेला नाही आहे. आणि त्यामुळे ती मुलं एक व्यसनाधीन जातात, एक एक न म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं त्यांच्या ह्याच्यामध्ये चेंज होतं आहे. त्यांच्याकडनं कधी अपेक्षा पण ठेवू शकत नाही आई वडील की हा मुलगा माझा कसं काय करेल. पण तरीसुद्धा तुम्ही ह्या कार्यक्रमाला या. त्यामध्ये सर जे हंकारे सर येणार आहेत त्यांनी त्या मुलांसाठी एक छानपैकी प्र प्रवचन ठेवलेलं आहे आणि ते तुम्ही सर्वांनी ऐका, त्याचा फायदा तुम्ही घ्या, आपल्या मुलांना घेऊ द्या. आणि इथल्या सगळ्या म्हणजे ह्यांच्या ह्या प्रोग्रामचा जो काही फायदा होणार आहे तो पुढच्या पिढीसाठी आहे, हे तुम्ही जाणून घ्या. नमस्कार.
नमस्कार. श्रीराम सेना हिंदुस्तान बेळगाव. चला जाणून घेऊया आईबाबांच्या वेदना हा कार्यक्रम दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता आर पी डी कॉलेज मैदान, टिळकवाडी येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजक श्रीराम सेनेचे अध्यक्ष श्री रमाकांत दादा कोंडुस्कर आहेत. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करणारे महाराष्ट्राचे प्रसिद्ध समाज प्रबोधनकार श्री वसंत सर अ, वसंत हंकारे सर अ, वि- विद्यार्थ्यांना व पालकांना अ, मार्गदर्शन करणारे आहे करणार आहेत. तरी सर्वांनी येथे स- उपस्थित राहावे. धन्यवाद.
नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत. मी वसंत हंकारे, युवा व्याख्याता, समाज परिवर्तनकार, समाज प्रबोधनकार आणि आनंदी जीवनाचा साधक. उद्या दिनांक दहा एक मी येतोय आपल्या भेटीसाठी. ठिकाण आहे आर पी डी महाविद्यालय ग्राउंड. होय, श्रीराम सेना हिंदुस्तान आयोजित न समजलेले आईबाप. मी येतोय आपल्या भेटीसाठी, आपणही नक्की या. वंदे मातरम, जय हिंद, जय भारत.